या या या, खेळ सुरू झालाय पैठणीचा, खेळायला या, खेळायला या.
घड्याळाच्या काट्यावर कसरत तारेवर, घड्याळाच्या काट्यावर कसरत तारेवर. नवऱ्याची मर्जी राख, मुलबाळ सासूबार, जीव घेण्या गर्दीला या भिडताना आर पार. जीव तुझा भात्या परी रोज होई खाली वर, भिडतीला भिडणारी आगर.
बाई पण भारी देवा, बाई पण भारी र.
बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र.
अरे संसार संसार कसा कवा तुझ्यावर, आणि हाताला चटक तवा मिळत नाही भाकर.
सुनाएंगे मीठे मीठे भजन मैं तो सुनाऊंगा, मेरे जन्म के सारे दुख मिट जाएंगे राम आएंगे, मेरे जन्म के सारे दुख मिट जाएंगे राम आएंगे. बोलो राम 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 राधे श्याम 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 राम राधे श्याम श्याम श्याम.
मी पहिल्यांदा चिखलीला आली आहे आणि निमित्त बघा ना किती छान आहे, हळदी कुंकवाचा कार्यक्रम, आणि तेही कोणाचा तर shwetatai mahale patil यांचा. कारण त्यांच्याबद्दल आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, इथली विकास कामं किंवा एकूणच त्यांचा काय दरारा आहे हे सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे मी म्हटलं की ह्यांच्या एवढ्या स्तुत्य उपक्रमाला जर माझी हजेरी लागत असेल तर चांगलीच गोष्ट आहे. त्यामुळे मी आले आणि, अ, ब-, अ, कार्यक्रम सुरू झालाय ना, खेळ सुरू झालेत ना, पुढचे पण काही खेळ आहेत ना अजून, मला बघायचं आहे. आणि मी खरंच मला छान मुली पण तयार झालेल्या आहेत इथे. मी आले, मला खूप छान छान गोष्टी बघायला मिळत आहेत आल्यापासूनच. आणि आता तुम्ही सगळ्याजणी इतक्या छान तयार झालेल्या आहात, तर पुढच्या कार्यक्रमांना आपण सुरुवात करूया. आणि मला इथे बोलवलं त्याबद्दल ताई आणि ह्या कार्यक्रमाचा भाग होता आला त्याबद्दल मी तुम्हा सगळ्यांची आभारी आहे.
झिजवते टाचा रोज, खोलवर काचा रोज, रांधा वाढा पुष्टी काढा तालावर नाचा रोज. झिजवते टाचा रोज, खोलवर काचा रोज, रांधा वाढा पुष्टी काढा तालावर नाचा रोज रोज नवे रंग फासून हसतेस दुःखावर, स्वप्न रोज तासून तू ठेवतेस गाडावर.
बुलढाणा.
जीव तुझा भाग्यापरी.
ताई आमची भरपूर शिकली, ताई आमची भरपूर शिकली, पहिल्यांदाच निवडणूक जिंकली, पहिल्यांदाच निवडणूक जिंकली. भाजपचा आमदार होण्याचा मिळवला मान ग, ताई एवढे मिळतो मान ग.
बाई पण भारी देवा, बाई पण भारी र.
बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र.
Patanjali Pepsodent Close Up.
केळी पूर्ण खायची, पूर्ण अर्धवट सोडायची नाही. तुमची केळी अर्धी वाटतं बघा. पूर्ण संपली ना? क्या बात आहे. तो वीस वरती केला जायचं होतं. वीस वरती हा.
भाग्यश्री इटोकर. भाग्यश्री इटोकर.
ओलांडून उंबरठा वाट नवी शोधते, भेटून तू संकटात घाट नवा खोदते, रोज नव्या आकाशात.
बस मनापासून ताईंवर प्रेम आहे. क्या बात.
गणपती वीज तू, काळोखात अंकुरते, प्रकाशाचे बीज तू. जीव तुझा भाग्यापरी रोज होई खाली वर,
जय श्रीराम.
गिरा भिडणारी आगर.
बाईपण भारी देवा, बाईपण भारी र.
बायपण भारी देवा, बायपण भारी र, बायपण भारी देवा, बायपण भारी र, बायपण भारी देवा, बायपण भारी र, बायपण भारी देवा, बायपण भारी र.
या माझ्या चिखली शहरातल्या सगळ्या माता भगिनी, शहरातल्याच नव्हे तर ग्रामीण भागातल्या सुद्धा खूप आतुरतेने वाट बघत असतात की श्वेताताईंचं हळदी कुंकू कधी आहे. आणि आज तो क्षण आलेला आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये तुम्ही सगळ्याच माता भगिनी या ठिकाणी आल्यात आणि तुम्हाला ज्या काही तुमच्यामध्ये कलागुण आहेत ते दाखवण्यासाठी तुम्ही हिरिरीने सहभाग सुद्धा घेतलाय, त्याच्याबद्दल मी आपल्या सर्वांचे खूप खूप अभिनंदन करते. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे खूप खूप अभिनंदन करते, आभार व्यक्त करते.